नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. यावेळी बोलताना अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, काही दिवसांपासून चिकोडी लोकसभा मतदारसंघात पदाधिकारी कार्यकर्त्यांची सभा घेतली आहे. पंतप्रधान मोदींनी केलेली विकास कामं, कोविड काळात आपण नागरिकांना मदत केली. आमदार शशिकला जोल्ले यांनी केलेलं काम लोकांपर्यंत घेऊन जाऊन मतयाचना करीत आहेत. या निवडणुकीत मागील निवडणुकीपेक्षा अधिक मताधिक्य मिळेल असं त्यांनी स्पष्ट केलं. चिकोडी लोकसभेचे भाजप प्रभारी पी एच पुजार म्हणाले, एक दोन ते तीन फेरीत आजी माजी आमदार, लोकप्रतिनिधी, जिल्हा पंचायत सदस्यांच्या नेतृत्वाखाली बूथ पातळीवरील सभा घेतली आहे. फिर एक बार मोदी असा नारा ऐकायला मिळत आहे. अण्णासाहेब जोल्ले यांनी पाच वर्षात केलेली विकास कामं, क्रियाशीलता, तरुणांना रोजगार दिलेले प्रामाणिक दक्ष प्रशासक असलेले अण्णासाहेब जोल्ले यांना निवडून देण्याची ग्वाही नागरिक देत आहेत. गोठूर जेवर्गी मार्गाचे चौपदरीकरण, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारचे सहा पदरीकरण, पंतप्रधान सहायता निधीमधून रुग्णांना वैद्यकीय उपचार सेवा उपलब्ध करून दिली. माजी मंत्री शशिकला जोल्ले यांनी धर्मादाय खात्याकडून प्रत्येक गावातील मंदिरांना समुदाय भवनासाठी निधी मंजूर केला. लोक पुन्हा एकदा जोल्ले यांना निवडून देण्याचा विश्वास नागरिक करतायत. मागील निवडणुकीपेक्षा अधिक मताधिक्य जोल्ले यांना मिळणार असल्याचं पुजार यांनी स्पष्ट केलं. यावेळी निजदचे चिकोडी तालुका अध्यक्ष माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर म्हणाले, जोल्ले यांनी पाच वर्षे केलेली कामं मोदींच्या लाटेमुळे पुन्हा एकदा विजयी होणार हे स्पष्ट आहे. भाजप आणि निजद युती झाल्यानं मतदारसंघात देखील निजद कार्यकर्त्यांचा जोल्ले यांना पाठिंबा असल्याचंही त्यांनी म्हटलं. यावेळी निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले, माजी मंत्री श्रीमंत पाटील, माजी आमदार महेश कुमटळी, रायबागचे आमदार दुर्योधन ऐहोळे, चिकोडी लोकसभा प्रभारी पी एच पुजार, मारुती अष्टगी, बसवराज हुंदरी, निजदचे तालुका अध्यक्ष माजी आमदार कळलानाप्पा मगेण्णावर, माजी आमदार बाळासाहेब वड्डर, चंद्रशेखर कवडगी, भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सतीश आप्पाजीगोळ, डॉक्टर राजेश नेल्ली, राजेंद्र पाटील, शांभवी अश्वथपूर, आप्पासाहेब चौगला, शिवानंद नवनाळे, महेश भाते, अमृत कुलकर्णी यांच्यासह इतर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.